तसे चित्त देही जिजा माऊली गे तुला वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही
ते लिहिल्या गेले. मात्र संताजी जगनाडे महाराज जे आहे ते त्यांचे शिष्य होते. 1640मध्ये त्यांची पहिली भेट झाली, ते तेव्हा 16 वर्षाचे होते, कारण 1624मध्ये यांचा जन्म झालेला आहे. आणि तेव्हापासून मग त्यांच्यासोबत त्यांनी विनंती केली की मला आपलं शिष्य व्हायचे त्यांचं कीर्तन ऐकल्यानंतर, आणि तेव्हापासून ते सातत्याने सोबत त्यांचे होते आणि यांना दीर्घायुष्य लाभले. 1699मध्ये यांचा मृत्यू झाला आहे जगनाडे महाराजांचा. त्यामुळे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम पुढे आणलेलं आहे आणि म्हणून संत जगनाडे महाराजांनाही मी विनम्र अभिवादन.
जर आनंद नावाची वस्तू दुकानात मिळायची असती तर धडपड करायचं काम नसतं, परंतु त्याचा शोध आपण वस्तूंच्या रूपामध्ये घेत असल्यामुळे मानवी गरज राजभर न भागणाऱ्या आहेत, त्यामुळे आपण दुःखी आहोत. आपल्याला आनंद
तुला वंदनाही जिजा माऊली गे तुला वंदनाही जिजा माऊली गे तुला वंदनाही.